तर याच भारत पाकिस्तान सामन्यावरून शेलारांनी thackeray ंवरती नेमकी काय टीका केली आणि त्याला parab आंनी काय उत्तर दिलंय बघूयात.
sanjay raut यांना माझं सांगणं आहे की आम्हाला भारत पाकिस्तान क्रिकेट याच्यावर प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. तुम्ही घरात javed miandadला बोलून बिर्याणी खायला घातलीत, त्यांनी भारत पाकिस्तान क्रिकेटच्या टुर्नामेंटबद्दल आम्हाला प्रश्न विचारणे याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही.
ashish shelar जरी BCCIचा कोणी पदाधिकारी असेल तरी बाळासाहेबांच्या विचारांच्या बाबतीमध्ये आशिष शेलारने बोलू नये तेवढी त्याची उंची नाही. बाळासाहेबांनी अतिशय कडक शब्दात त्यावेळेला सुनावलं होतं का ashish shelar बिर्याणी वाढायला आला होता काय?
दरम्यान भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करत असताना sanjay raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलंय आणि याच पत्रामधून त्यांनी नेमके कोणते मुद्दे मांडलेले आहेत बघूयात.